2 दिवसांपूर्वी Rajgad पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये जे आपली बॉर्डर आहे, पुणे जिल्हा आणि सातारा जिल्हा, ही जी नॅचरल बॉर्डर आहे नीरा नदी, त्या नीरा नदीमध्ये एक बांधलेल्या अवस्थेत पुरुष जातीचा मृतदेह हा आढळून आला होता. त्या मृतदेहाचा तपास केला असता तो मृतदेह लोहारा जिल्हा धाराशिव इथल्या एका व्यक्तीचा होता असं निदर्शनास आलं. आणि मग त्याच्यावरनं पुढे तपास केला असता असं लक्षात येत आहे की त्याच्यामध्ये त्याची पत्नी आणि तिचा प्रियकर ह्या दोघांनी त्या व्यक्तीचा गळा आवळून खून केला आणि ती बॉडी जी आहे ती त्या नदीमध्ये फेकून दिली. ह्यामध्ये आम्ही रात्रीतूनच ती संबंधित महिला म्हणजे त्या मयत व्यक्तीची पत्नी आणि तिचा प्रियकर, मयत व्यक्तीच्या पत्नीला पुण्यातून तर तिच्या प्रियकराला अणदूर जिल्हा धाराशिव इथून आम्ही अटक केलं आणि त्यांना आज कोर्टात हजर केलं आहे. त्या दोघांची पण 17 तारखेपर्यंतचा पोलीस कस्टडी रिमांड हा आम्हाला प्राप्त झालेला आहे.
कारण काय?
प्रायमा फेसी जो आम्ही तपास करतोय त्याच्यामध्ये असं निदर्शनास येत आहे की अनैतिक संबंधांमधनं हा खून झाला असावा. पुढे तपासांती त्याच्यामध्ये अजून काही निष्पन्न होत आहे का ते बघावं लागेल.
मृतदेहाची ओळख कशी पटवली?
मृतदेहाची जी ओळख आहे त्याच्या कपड्यांवरनं आम्हाला जो टेलर मार्क मिळाला तो लोहारा जिल्हा धाराशिव इथला होता आणि मग त्यावरनं त्या टेलरशी संपर्क करून आम्ही तो व्यक्ती कोण आहे ह्याची ओळख पटवली. त्याचे जे चुलत भाऊ आहे, त्याची जी एक्सटेंडेड फॅमिली आहे त्यांच्याशी संपर्क साधला आणि मग त्याच्यानंतर गोष्टी ह्या अवगत होत गेल्या.
पुण्यात कुठं मारलं होतं त्या आरोपीला?
पुण्यामध्ये काळेपडळ ह्या भागामध्ये त्या संबंधित आरोपीला मारण्यात आलं होतं आणि त्याची डेड बॉडी जी आहे ती आमच्या हद्दीमध्ये ही फेकण्यात आली होती.
आरोपी इथंच होता की गावाहून आला होता?
आरोपी गावावरून आला होता.
तर ही हत्या प्री सारखी वाटते का?
आता हे खूपच लवकर होईल. आजच जेमतेम ही PC घेतलेली आहे आम्ही आणि मग त्याच्या तपासांती त्याच्यामध्ये निष्पन्न होईल.
सर, हे कपल इथे कधी आलं होतं राहायला आणि कशासाठी, कामासाठी आलं होतं?
हा, हे किती कधीपासून आहे ते?
सुमारे 2 महिन्यापासून आलेत, कामानिमित्तच राहायला आलेत.
सर, हा जो मयत आहे हा मिसिंग बेपत्ता झाल्याची काही तक्रार कुठं दाखल झाली होती?
काळेपडळ पोलीस स्टेशनला 9 तारखेला त्यांच्या मिसेसनीच, जे आता आरोपी आहेत, त्यांनी दाखल केलेली.
यशस्वी उद्योजकांची गाथा. काय होते त्यांच्या यशाचे रहस्य? काय होते त्यांच्या उद्योग जीवनातील अडचणी? कसे केले त्यांनी त्यावर मात? लवकरच घेऊन येत आहोत अपेक्स मीडिया प्रस्तुत मी उद्योजक, फक्त मी मराठीवर.